श्रीकृष्ण जन्मोत्सव देवळी येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देवळीच्या श्री राम मंदिर देवस्थानामध्ये आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन देवळीद्वारे जन्माष्टमीनिमित्त कृष्ण जन्मोत्सवाचा कार्यक्रम करण्यात आला होता. यामध्ये सर्व इस्कॉन भक्त सहभागी झाले होते. यामध्ये धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक नृत्य, कृष्णलीलेवर आधारित नाट्य सादर करण्यात आले. त्यानंतर अभिराम निताई दास यांनी कृष्णलीलेवर प्रवचन देऊन देवळीकरांना धार्मिक उपदेश दिला. यानंतर श्री राधा मदन मोहन यांचा महाअभिषेक, कीर्तन, 56 भोग अर्पण करण्यात आले. आरती करून सर्वांना महाप्रसाद देण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शरदराव नाईक महाराज देवळी, गिरीश देव, प्रवीण देशमुख, सौ कांचनताई रोटे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक अकिंचन दास, सुदामा दास, पुरुषोत्तम दास, रमाकांत दास, सुरेंद्र अंबुलकर, सुखदेव राठोड, गौरव वंजारी, शुभम राठोड, भोला जाधव, पारस शिंदे, घनराज घुबडे, योगेश जाधव, पवन मुंडे व समस्त इस्कॉन भक्तवृंद देवळी आदींच्या उपस्थितीत श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहात साजरी करण्यात आली. सागर झोरे, SAHASIK NEWS 24, Deoli.